आपण आज पदार्थाचे गुणधर्म बघणार आहोत. पहिला गुणधर्म कोणता आहे?
ठिसूळपणा.
ठिसूळपणा, कठीणपणा, स्थितिस्थापकता, प्रवाहिता, विद्राव्यता आणि पारदर्शकता. हे सगळे गुणधर्म आपण डायरेक्ट कशाने बघणार आहेत? कृतीद्वारे, प्रयोगातून बघूया. पहिला गुणधर्म कोणता आहे?
ठिसूळपणा.
ठिसूळपणा. तर ठिसूळ पदार्थ कशाला म्हणतात? ज्या पदार्थावर दाब किंवा प्रेशर दिलं तर त्याला त्याचे लहान कणात रूपांतर होतं, त्याला काय म्हणायचं?
ठिसूळपणा.
ठिसूळ पदार्थ. आणि त्याच्या गुणधर्माला काय म्हणायचं? ठिसूळपणा. तर आता या ठिकाणी दगड आहे, हे काय आहे? खडू.
खडू.
आपण दगडावर दाब दिला, दगडात काही बदल झाला का?
नाही.
काय जशाच तसा राहिला. परंतु हा खडू घेतला, खडूला आपण दाब दिला, दाब दिला किंवा फोडलं, फुटतो है की नाही? किंवा असं दाब दिला, जास्तीचा दाब दिल्यावर काय झालं त्याचं? लहान कणामध्ये रूपांतर झालं. हे झालं का नाही? दिसतंय का? तसं ह्या दगडाचं झालं का? नाही.
नाही.
मग हा दगड काय झाला? कठीण झाला. आणि हा झाला ठिसूळ, म्हणजे पडलं की तो फुटतो.
ठिसूळ.
बघा, दोन तुकडे झाले का नाही? म्हणजेच हा ठिसूळ पदार्थ आहे आणि त्याच्या गुणधर्माला काय म्हणायचं? ठिसूळपणा.
कठीणपणा.
कठीणपणा. पदार्थाच्या गुणधर्मापैकी आपला दुसरा गुणधर्म आहे कठीणपणा. तर या ठिकाणी हे काय?
हातोडा.
हातोडी, हे खिळा, दगड, चिखलाचा गोळा.
खिळा. दगड. चिखलाचा गोळा.
आता मला काय करायचं, तू काय कर, हे खिळा या दगडामध्ये ठोकून दाखव. गेला का?
नाही गेला.
नाही. आता ह्या चिखलामध्ये ठोकून दाखव. हा, सहज गेला. म्हणजेच काय झालं, कोणताही पदार्थ दुसऱ्या पदार्थामध्ये घुसण्यास किती प्रमाणात विरोध करतो त्यावरून त्याचा कठीणपणा समजला जातो. म्हणजेच हा खिळा काय झाला? कठीण. दगड काय झाला?
कठीण.
कठीण. चिखल कठीण होता का? नाही.
नाही.
त्याच्यामध्ये सहज पदार्थ सहज हा खिळामध्ये गेला. किंवा ह्या लाकडामध्ये जरी आपण प्रेशर दिलं जास्तीचं तरी जाऊ शकतो, परंतु दगडामध्ये गेला का?
हो. नाही.
नाही. मग दगड आणि खिळा हे काय झाले? कठीण पदार्थ आणि त्यांचा गुणधर्म आहे कठीणपणा.
रबर.
बरोबर आहे ना? तर आपला तिसरा गुणधर्म कोणता आहे?
स्थितिस्थापकता.
स्थितिस्थापकता. आता स्थितिस्थापकता म्हणजे नेमकं काय? तर एखादा पदार्थ समजा ओढला किंवा ताणला तर त्याचा आकार बदलतो. पहिला रबराचा आकार असा होता, पण मी ताणल्यामुळे तो थोडासा मोठा झाला. आकार बदलतो, पण सोडल्यावर पुन्हा काय होतं? त्या स्थितीत येतो. बदललेला तसा राहतो का? नाही. तर आकार पूर्वस्थितीत येतो, त्या गुणधर्माला काय म्हणायचं? स्थितिस्थापकता. म्हणजे कोणताही रबर सारखा पदार्थ आहे किंवा कोणताही पदार्थ जर आपण ओढला किंवा ताणला तर त्याचा आकार बदलतो, पण पुन्हा सोडल्यावर काय होतो? त्या स्थितीत जैसा थे, म्हणजे पहिला जसा होता तसाच राहतो. म्हणजे या गुणधर्माला काय म्हणायचं? स्थितिस्थापकता. एक वहीचं पान घेतलेलं आहे, इथं पाणी आहे आणि हे तेल आहे. मग आपल्याला पदार्थाचा कोणता गुणधर्म बघायचा आहे? प्रवाहिता. प्रवाहिता म्हणजे जो द्रव पदार्थ आहे तो किती प्रमाणात उतारावून वाहतो यावरून त्याची प्रवाहिता ठरते. आता समजा हे पाणी टाकलं, पाणी तिथंच राहिलं का?
नाही.
ते काय झालं? वाहून गेलं, म्हणजेच खाली आलं, म्हणजे त्याचा प्रवाहिता हा गुणधर्म दिसला. आता तेल टाकूया.
आता तेल जास्त पटकन खाली आलं का पाणी खाली आलं?
पाणी.
म्हणजेच पाण्याची प्रवाहिता ही तेलाच्या प्रवाहितेपेक्षा जास्त आहे, हे यावरून लक्षात येते आपल्याला.
विद्राव्य.
विद्राव्यता म्हणजे तो पाण्यात किती प्रमाणात विरघळतो यावरून ते पदार्थ विद्राव्य आहे का अविद्राव्य आहे हे कळतंय. आता हा खडू आहे किंवा हा खिळा आहे आणि हे मीठ आहे. आता इथं पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचंय? मीठ टाकायचंय. जवळ थोडंसं मीठ टाकलं, मिठाला थोडं हलवलं तर पुन्हा मीठ दिसते का आपल्याला?
नाही.
मग ते काय झालं पाण्यामध्ये?
विरघळलं.
विरघळलं म्हणजेच त्या पदार्थाची काय झाली ती?
विद्राव्यता.
हा गुणधर्म लक्षात येतो. आता खडू हे खिळा टाकला तर विरघळेल का?
नाही.
म्हणजे हा विद्राव्य आहे का अविद्राव्य?
अविद्राव्य.
आणि मीठ?
विद्राव्य.
ओके. चल पुढचं. काय आहे? प्लास्टिक. प्लास्टिक त्याच्यातून पलीकडचं दिसतंय का? बरोबर हो दिसतंय. आता तुम्हाला हे वाचून दाखवतो.
सायकल मी आहे ना.
सायकल म्हणते मी आहे ना, म्हणजे तुला याच्यातून पलीकडचं दिसलं आणि तुला वाचता आलं. एक आता हे मी चार्ट ठेवला असा, याच्यातून वाचून दाखवलं पलीकडचं दिसलं नाही? नाही दिसलं. म्हणजेच तो प्लास्टिक काय झालं? हे प्लास्टिक काय आहे? पारदर्शक. पारदर्शक म्हणजे आपल्याला पलीकडची वस्तू दिसली म्हणजेच ते पारदर्शकता. पदार्थाचा कोणता गुणधर्म झाला?
पारदर्शकता.
पारदर्शकता. आणि जे दिसत नाही त्यांना आता फळ्यामागं मी हाताचे किती बोटं दाखवले?
अपारदर्शकता.
दिसतंय का?
नाही.
नाही दिसत. म्हणजे तो फळा काय झाला?
अपारदर्शक.
अपारदर्शक. आणि हे प्लास्टिक काय झालं?
पारदर्शक.
त्या वस्तूमधून पलीकडचं आपल्याला सहजपणे सगळं दिसतं, त्याला म्हणायचं पारदर्शक पदार्थ आणि त्या गुणधर्माला म्हणायचं पारदर्शकता.